नमस्कार. सर्व गणेश भक्तांना संकष्टी चतुर्थीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सुमारे 35 सुंदर आणि प्राचीन तलावांनी प्रस्थापित असलेले ठाणे शहर हे तलावांचे शहर म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. मासुंदा तलाव, ब्रह्माळा तलाव, कचराळी तलाव, सिद्धेश्वर तलाव, रायलादेवी तलाव, उपवन तलाव, आंबेघोसाळे तलाव, मखमली तलाव या व इतर तलावांच्या सभोवतालच्या निसर्ग सौंदर्यामुळे या तलावांना ऐतिहासिक, सांस्कृतिक व भौगोलिक महत्त्व प्राप्त झाले आहे. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत विरंगुळा म्हणून असलेले हक्काचे ठिकाण म्हणजे ठाणे येथील उपवन तलाव होय. येऊरच्या निसर्गरम्य डोंगराच्या पायथ्याशी असलेले हे उपवन तलाव म्हणजे ठाणेकरांना मोठी पर्वणीच आहे. येथील शांत, प्रदूषणविरहित हिरवागार परिसर सर्वांना मोहित करतो. उपवन तलाव हा सर्वसाधारणपणे संस्कृती कलाकेंद्र म्हणून ओळखला जातो. या तलावाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तलावाच्या कुशीत असलेले भक्त कल्याण गणपती मंदिर. या तलावाचा बाहेरील व आतील परिसर इतका स्वच्छ, सुंदर आणि विलोभनीय आहे की येणाऱ्या प्रत्येक भक्ताचे मन प्रसन्न होते. मंत्रमुग्ध होऊन ते बाप्पाच्या चरणी लीन होतात. आज संकष्टी चतुर्थी, त्याचेच औचित्य साधून या भक्त कल्याण गणपती मंदिराला आपण भेट देऊया आणि या मंदिराचा इतिहास जाणून घेऊया. हे आहेत या गणपती बाप्पाची पिढीजात मनोभावे सेवा करणारे पुजारी उमाकांत जोशी गुरुजी. चला तर या गणपती मंदिराचा इतिहास त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार गुरुजी, मी smita patil, Thane station येथे राहते. दर संकष्टी चतुर्थीला मी भक्त कल्याण गणपती मंदिरात येऊन बाप्पाचे दर्शन घेते. एकंदरीत या मंदिराचा इतिहास जाणून घेण्याची माझी खूप दिवसापासूनची तीव्र इच्छा होती आणि आज ती इच्छा बाप्पाकडूनच पूर्ण होत असल्यामुळे मला खूप आनंद होत आहे. गुरुजी, या भक्त कल्याण गणपती मंदिराची स्थापना कोणी, कधी व का केली याबद्दल मला आपणाकडून जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार. ठाणे हे तलावांचं शहर आहे. यात तलावाच्या किनाऱ्यावर बऱ्याच ठिकाणी मंदिरे आहेत. त्यातलंच एक मंदिर म्हणजे उपवनचं गणपती मंदिर, भक्त कल्याण गणपती मंदिर. याची थोडक्यात माहिती अशी आहे की पूर्वी रेमंड कंपनीला आपल्या या उपवनच्या तलावातून पाणी पुरवठा व्हायचा. 1972 साली खूप मोठा दुष्काळ पडला आणि त्यावेळेस पाणी नव्हतं, सगळेच तलाव आटलेले होते. आपल्या रेमंड कंपनीचे त्यावेळेस डायरेक्टर होते विजयपत सिंघानिया, ते या ठिकाणी आले. आजही या ठिकाणी ती विहीर आहे की जिथून रेमंडला पाणी पुरवठा व्हायचा. ते आल्यानंतर त्यांच्या पायाला एका ठिकाणी ठेच लागल्यासारखं झालं आणि त्या ठिकाणी त्यांना जी मूर्ती मिळाली, तो आकार जो आहे, खालचा जो दिसतो आहे, हा स्वयंभू भक्त कल्याण गणपती. याची स्थापना त्यांनी केली. त्यानंतर आता ट्रस्ट झाला. ट्रस्ट झाल्यानंतर विविध कार्यक्रम या ठिकाणी होतात.
असं होय. मग गुरुजी मला सांगा, या मंदिराला भक्त कल्याण गणपती मंदिर असे संबोधले जाते. खरोखरच हा गणपती बाप्पा भक्तांचे कल्याण करतो? या बाबतीत आपला काय अनुभव आहे? आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल.
याचे खूप अनुभव आहेत. भक्तांचा कल्याण करणारा हा गणपती आहे. एक माझाच अनुभव स्वतःचा सांगतो की कोविड करोना हा ज्यावेळेस होता त्यावेळेस सगळी मंदिरं बंद होती आणि फिरायला वगैरे सकाळीच लोकं यायची. परिस्थिती खूप कठीण होती. मी आपला रोज सकाळी यायचो, पूजा करायचो, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास. त्यानंतर इथून मी परत जायचो. त्यावेळेस माझ्याकडे खूप प्रकारचे लोकं यायचे, सकाळी फिरायला यायचे. ते म्हणायचे गुरुजी वडील आजारी आहेत, कोणी म्हणायचं भाऊ आजारी आहे करोनाने, वेगवेगळे सांगायचे. कधी कोणी म्हणायचे गाऱ्हाणे झालं, कोणी म्हणायचं की अभिषेक करा, कोणी म्हणायचं मला अंगारा द्या. मी त्याप्रमाणे फिरतो आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो की त्यातले 98% लोकही बरे झाले. आणि माझा एक वेगळा अनुभव सांगतो की मी राहतो तानसा सोसायटीत. आमच्या सोसायटीत 13 फ्लॅट आहेत. त्यावेळेस 12 फ्लॅट संपूर्ण कोविडग्रस्त झाले. माझा एक फ्लॅट होता की जिथे कोविड एंट्री करू शकला नाही. अशा तऱ्हेनं हा भक्त कल्याण गणपती आहे. याची थोडक्यात माहिती आपल्याला दिली. धन्यवाद.
धन्यवाद गुरुजी. या भक्त कल्याण गणपती मंदिराचा इतिहास व आपल्याला आलेले अनुभव आपण सांगितले त्याबद्दल पुनश्च एकदा आपले आभार. सर्व गणेश भक्तांना या निमित्तानं मी विनंती करते की ठाणे शहरातील उपवन येथील या भक्त कल्याण गणपती मंदिराला जरूर भेट देऊन बाप्पाचे दर्शन घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया.